शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कृषी मित्र यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, अतिशय वाईट अशी घटना शेतकऱ्यासोबत घडलेली आहे. मध्यरात्रीला शेतकऱ्याच्या शेतावरील जे सद्भाव कंपनी सोलर पंप होता याचे पॅनल चोरण्यास आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, सद्भाव कंपनीचं सोलर आहे. एक पाच सहा महिने झाले शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये बसवलं होतं. चोरट्यांनी फक्त सोलर पंपाच्या पॅनल काढून नेलेले आहेत. पाच एच पी सोलर आहे, जवळपास नऊ पॅनल या सोलरच्या काढून घेऊन गेलेले आहेत. अतिशय वाईट अशी घटना घडलेली आहे. शेतकऱ्यांनी या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर देखील फाडलेले आहे. याचबरोबर कंपनी देखील आता कंप्लेंट करण्यात येणार आहे. अज्ञात व्यक्तींनी जे पॅनल चोरून नेलेले आहेत ते पॅनल त्याला यूज करता देखील येणार नाहीत, परंतु शेतकऱ्याचं नुकसान व्हावं म्हणून पॅनल चोरून घेऊन गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये पंप इन्स्टॉलेशन करता त्यावेळेस पॅनल लावताना जे नट येतात ते लॉक नट असतात. पूर्णपणे लॉक नट लावलेले होते, परंतु चोरट्याने अतिशय सावधगिरीपणे सगळे नट काढून पॅनल फक्त चोरून नेलेले आहेत. कंट्रोलर, विहिरीतील मोटर आणि केबल तसेच तसे ठेवलेले आहेत, फक्त पॅनल चोरून घेऊन गेलेले आहेत. लवकरच या संदर्भात शेतकऱ्याला न्याय मिळावा अशी आशा करतो. लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.